पालघर जिल्ह्यातील दुकटण येथील बावीस वर्षीय प्रीती जाधव हिला प्रसूतीसाठी मनोर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु दुर्दैवाने या रुग्णालयातील वैद्यकीय यंत्रणा, डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या अत्यंत गंभीर निष्काळजीपणामुळे तिचा मृत्यू झाला आहे. ही घटना केवळ वैयक्तिक नाही, तर ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील भ्रष्ट, निष्काळजी व असंवेदनशील कार्यपद्धतीचे अत्यंत भयानक उदाहरण आहे. घटनेचा तपशील अशी की प्रीती जाधव हिला प्रसूती दरम्यान स्थिती गंभीर झाल्याने मनोर ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी उपचाराऐवजी रुग्णाला लवकर दुसरीकडे घेऊन जा असे सांगून हात वर केले, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. रुग्णालयात एकशे आठ अँब्युलन्स तत्काळ उपलब्ध करून देण्यात आली नाही, परिणामी रुग्णाला वेळेवर उपचार मिळू शकले नाही. कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी रुग्णाची गंभीर अवस्था पाहून जबाबदारी झटकत बाहेरच्या रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला, परंतु आवश्यक ती वैद्यकीय मदत व प्राथमिक उपचार न देता केवळ दुसरीकडे जा एवढ्या पुरतीच मर्यादित राहिले, असा आरोपही कुटुंबियांनी केला आहे. गुजरात येथे रुग्णालयाकडे रुग्णवाहिकेत जात असताना रस्त्यात ऑक्सिजन संपला. ऑक्सिजन सिलेंडर संपल्याने रुग्णवाहिका अर्ध्या रस्त्यातून परत आली आणि नवा सिलेंडर घेऊन पुन्हा मार्गस्थ झाली व सेलवासा येथील नमो हॉस्पिटल येथे प्रीती जाधव यांचा मृत्यू झाला. रुग्णाचा अतिशय रक्तस्राव होऊन रस्त्यातच मृत्यू झाला आणि हे सर्व प्रशासनाच्या व डॉक्टरांच्या दुर्लक्षामुळे घडले. म्हणजे ही एक अकस्मात घटना नसून सातत्याने चालत असलेली निष्काळजीपणाची व जबाबदारी टाळण्याची प्रणाली आहे. मनोर ग्रामीण रुग्णालय हे संपूर्ण पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागासाठी आशेचे केंद्र असायला हवे होते, परंतु प्रत्यक्षात ते मृत्यू केंद्र बनले आहे. येथे डॉक्टर व वैद्यकीय कर्मचारी केवळ हजेरी लावणारे कर्मचारी बनले आहेत. ना त्यांना रुग्णसेवेची भावना आहे, ना जबाबदारीची जाणीव. सार्वजनिक आरोग्य विभागाकडून दरवर्षी कोट्यवधी रुपये निधी मिळतो, तरीही रुग्णालयात प्राणवायूची सोय, आपत्कालीन अँब्युलन्स, रक्त उपलब्धता, प्रसूती सुविधा या सर्व गोष्टींचा पुरवठा खंडित स्थितीत आहे. ही परिस्थिती केवळ दुःखद नाही, तर फौजदारी गुन्ह्याच्या चौकशीत पात्र आहे. कारण एक निष्पाप तरुण मातेला तिच्या मुलाला जन्म देताना जिवंत ठेवण्यात आरोग्य यंत्रणेला अपयश आले आहे. त्या अनुषंगाने मागण्या करण्यात येत आहेत की प्रीती जाधव यांच्या मृत्यूच्या प्रकरणाची अधिकृत उच्चस्तरीय चौकशी आदेशित करण्यात यावी. मनोर ग्रामीण रुग्णालयातील कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांवर चौकशी करून कठोर कारवाई करावी. मनोर ग्रामीण रुग्णालयातील एकशे आठ अँब्युलन्स सेवा व ऑक्सिजन पुरवठा प्रणालीची सखोल चौकशी करून दोषींवर तातडीने कारवाई करावी. मृत प्रीती जाधव यांच्या कुटुंबाला भरीव आर्थिक मदत देण्यात यावी. पालघर जिल्ह्यातील सर्व ग्रामीण रुग्णालयांच्या कार्यपद्धतीची विशेष तपासणी मोहीम तात्काळ राबवावी.
जेणेकरून अशा घटना पुन्हा घडू नयेत. ही घटना केवळ एका रुग्णाच्या मृत्यूची नाही, तर संपूर्ण ग्रामीण आरोग्य यंत्रणेच्या अपयशाची साक्ष आहे. या प्रकरणात सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांनी वैयक्तिक हस्तक्षेप करून चौकशीचे आदेश द्यावेत, जेणेकरून मृत प्रीती जाधवच्या कुटुंबियाला न्याय मिळेल व भविष्यात अशी घटना पुन्हा होणार नाही याची खात्री निर्माण होईल, असे कडक शब्दात आमदार विलास तरे यांनी घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. बघायला गेलं तर पालघर जिल्ह्यामध्ये एकही सुसज्ज हॉस्पिटल नाहीये. ट्रामा केअर सेंटरचं अपूर्ण काम आहे. जर इथे एखादं सुसज्ज हॉस्पिटल असलं असतं तर प्रीती जाधव हिचा जीव वाचला असता. जर डॉक्टरांनी तिला सेलवास या ठिकाणी न पाठवता पालघर येथील एका एखाद्या प्रायव्हेट रुग्णालयामध्ये पाठवलं असतं तर कदाचित तिचा जीव वाचला असता, असं कुटुंबियांनी सांगितलं आहे. जे डॉक्टर आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता नागरिक करत आहेत.
काय झालं होतं आणि तुमच्या पत्नीला काय कुठे नेलं होतं दवाखान्यामध्ये?
सकाळी आणलं होतं हॉस्पिटलला.
हां.
त्यांनी मग नेलं, मग त्या ते बोलले नालसंख्या आहे, म्हणजे चेकअपसाठी आम्हाला पाठवलं शिंदे हॉस्पिटल. शिंदे हॉस्पिटलला पाठवलं. ती तिकडनं रिपोर्ट घेऊन आम्ही परत हॉस्पिटलला गेले. आम्ही मग काय बोललेच नाही. मग ते बोलले की टाईम होईल, असा टाईम घेतील. तर आम्ही तिथंच मग थांबले. आणि काहीतरी तीन चाळीसला डिलेवरी झाली तिची. आणि नंतर आम्हाला किती साडेचार नंतर बोलायला लागले म्हणजे की पेशंटची गंभीर अवस्था आहे. आणि हॉस्पिटलमध्ये ना एक पण ॲम्ब्युलन्स नाही. आणि आम्ही त्या आम्ही एकशे आठला फोन केला तर एकशे आठची ॲम्ब्युलन्स होती ना ती भाड्यावरती होती. मग आम्ही काय बोलले मॅडमला की आम्हाला तुम्हीच अरेंज करून द्या. त्यांनी पण अशी ॲम्ब्युलन्स अरेंज करून दिली नाही. त्याच्यामध्ये फ्युल पण नाही. आम्ही वाडा खडकोना आहे ना ते हॉस्पि हे आहे पेट्रोल पंप, तिकडनं परत रिटर्न आले.
ऑक्सिजन नव्हता ना, ऑक्सिजन बाटला नव्हता ना.
हा, ऑक्सिजन संपलं. मनोरवरून परत आम्ही रिटर्न गेले.
एवढा जर अर्धा तास जास्त भेटला असतं तर आम्ही त्या अगोदर पोहोचले असतो सर.
आता मग काय तुमची मागणी काय आहे?
मला नाही भेटला.
नाही तर आम्हाला पाहिजे काय आता.
डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झालेला.
प्रसंग आमच्यावर आलाय, अजून कोणावरती येईल.
नॉर्मल डिलेवरी झाली आणि मग नंतर बोलतात अर्ध्या म्हणजे साडे तीन चाळीसला डिलेवरी झाली आणि साडेचारला तुम्ही बोलता की पेशंटची गंभीर अवस्था आहे. आणि सिजर झाले असतं तर मग ठीक आहे, नॉर्मल झाले ना, नॉर्मल असताना तरी
नॉर्मल होऊन सुद्धा आम्हाला तिकडे ते वरचं साईडला, त्या साईडला पाठवतात.
सुरुवातीला काय म्हणालेले डिलिव्हरी झाल्यानंतर?
डिलेवरी झाल्यानंतर काय नाही आम्हाला बोलले.
नॉर्मल झाली.
पेशंट व्यवस्थित आहे असं बोलले आम्हाला ते.
मॅडम आली, कॉंग्रॅच्युलेशन हे पण बोलले. ते तसं लवकर आले असते ना तर काहीतरी आम्ही केलं असतं.
काय एवढा मोठा प्रवास, सदरचा दोन तासाची रनिंग असल्यामुळे, ब्लडिंग जास्त झाल्यामुळे, आज डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे आज एका बावीस वर्षीय प्रीती राहुल जाधव ह्या मुलीचा इथे निधन एक अवक एक रुग्ण.
रुग्णालयांमुळे एकदम गंभीर सोयीमुळे निष्काळजीपणामुळे आज तिचा कुठेतरी जीव प्राण जो तिची मावळलेली आहे. आज तिची मुलगी कुठेतरी या जगात आलीसुद्धा नाही, तिने या जगाला बघितलंसुद्धा नाही आणि तिची आई या जगातून निघून गेलेली आहे. खूप मोठं बिकट परिस्थिती या ग्रामीण रुग्णालयामुळे झाली आहे. मी तर सरळ बोलतो, एकदम ग्राम एकदम निष्काळजीपणामुळे हा मृत्यू झालेला आणि या मृत्यूमुळे आज एक मुलीची आई हरवलेली आहे. या जगात मुली आली आणि तिची आई गेली. खूप एकदम शोकांतिका, खूप मोठा प्रश्न आहे हा.
आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुकटण गावातील बावीस वर्षीय प्रीती राहुल जाधव हिचं अ, ग्रामीण रुग्णालय मनोर यांच्या हलगर्जीपणामुळे म- मृत्यू झालेला आहे. डॉक्टरांची नावं मनाली कोकाटे, नागेंद्र प्रसाद, महेंद्र शिंदे, महेश शिंदे, सॉरी महेश शिंदे, महेश शिंदे मनोर अ, दवाखान्यातील आहेत आणि
महेंद्र शिंदे कुठला आहे? तो कुठला आहे? महेश शिंदे कुठला आहे?
आणि त्याच्यावर
नर्स आहेत निकिता दलवी, उज्ज्वला खांडे. यांच्या वागणू वागणुकीच्या पण पद्धती अशा आहेत, कोणताही सरकारी दवाखान्यातील स्टाफला प्रश्न विचारा, ते तुम्हाला उडव्या उडीची उत्तरं देणार. दो दवाखान्यात स्वच्छता नाही, अस्वच्छता सर्व आहे. यांची बोलण्याची पद्धत चुकीची आहे. ह्याच्यामुळे ग्रामस्थांना खूप त्रास झेलावा लागतो आणि महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की यांच्यावर सखोलपणे कारवाई करून प्रीती जाधव हिला योग्य तो न्याय द्यावा.
प्रीती जाधव जो पेशंट इथून तुम्ही रेफर केला सेलवासला, तो पेशंट दगावलेला आहे सकाळी, बरोबर? तुम्ही मला सांगा, डिलेवरी झाल्यानंतर किती वेळाने यांना घरच्या लोकांना सांगितलंय का तुम्ही इथून आपला पेशंट तुम्ही रेफर करा सेलवासला घेऊन?
नाही मग तो
डिलेवरीच्या टायमाला नाही सांगितलं. मी काय म्हणतो, जर मॅडम तुम्ही डिलेवरी बघा, हे चुकीचे बोलता तुम्ही, डिलेवरी तुम्ही करता येत नाही. जर क्रिटिकल विषय होता ना तर तुम्ही इथे डिलेवरी करायचीच नव्हती, तुम्ही रेफर करायला पाहिजे होते आधीच. आणि तुम्ही जेव्हा गर्भपिशवी पूर्ण निघाल्यानंतर अर्ध्या तासा, मॅडम ऐका तुम्ही माझा ऐका,
मेडिकलचं माहिती नाहीये, तुम्ही कसं म्हणता ते?
मी काय म्हणतो माझं ऐका तुम्ही पहिला. एवढा क्रिकेट मी मॅडम मी काय म्हणतो, हॅलो, मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही इथे कधी येणार आहेत दवाखान्यामध्ये?
फ्रायडेलाच येणार आहे.
फक्त फ्रायडेला ना? मी काय म्हणतो तुम्हाला, काल इथे तुम्ही आम्ही आल्यानंतर तुम्ही तीन वाजता जी डिलिव्हरी झाली, किती वाजता डिलिव्हरी झाली?
चार वीसला झाली आहे.
चार चार वीसला झाले. आणि डॉक्टर तुम्ही तुम्ही होते का मेन?
चार पैसे
हा, मी होते आणि
मी काय म्हणतो, तुम्ही टायमिंग चारचा चुकीचा बोलता, आम्ही इथे चार वाजता आलो, डिलिव्हरी कधीचीच झाली आहे मॅडम.
आणि चार वीसला झाली आहे दादा, तुम्ही एकदा पेपर बघून घ्या.
डिलिव्हरी केव्हा झाली?
पण डिलिव्हरी करायला कोण होता? तुम्ही होता का? मी काय म्हणतो, तुम्ही ऐका ना, तुम्ही इथे जर माऊली हॉस्पिटलमध्ये जर तिथे स्पेशालिस्ट आहेत, जे प्रसूतीगृहवाले पे मेन साहेब म्हणजे डॉक्टर आहेत, डायनासिसवाले, तुम्ही तिथून त्यांना इथे जर आपण आणत असेल, तुम्ही जर पाच मिनटं त्यांना इथे तुम्ही तुमच्याकडे असे म्हणजे ते त्यांना इकडे आणलं तर तुम्ही डायरेक्ट केस करता का?
हे आपला फोन
ते तिथेच होते. जे आमचे
हा, तर त्यांना कधी बोलवलं तुम्ही? जेव्हा तुम्ही डिलिव्हरी तुम्ही केली का? डिलिव्हरी कोणी केली सांगा मला.
डिलिव्हरी मीच केली आहे.
हा, तुम्ही तुम्ही केली ना, ठीक आहे.
ऐक ना, ती काय काल बोलली होती, शिंदे डॉक्टर होता.
शिंदे डॉक्टर होता ना, मग शिंदे डॉक्टरला मी फोन केला. मी काय तो शिंदे शिंदे डॉक्टरला मी केलेला होता फोन. ते बोलले का डिलिव्हरी केल्यानंतर मी इकडे आलोय. आणि शिंदे डॉक्टरचं काय ते मला बोलले का शिंदे डॉक्टर बोलतात मी फक्त सिजरसाठी इथे येतो, नॉर्मल डिलिव्हरीसाठी येत नाही, असे शिंदे डॉक्टर मला काल बोललेले आहेत. नाही, ते स्वतः बोललेले आहेत मॅडम, ते स्वतः बोललेले आहेत.
कोण खोटं बोललंय?
खोटं तुम्ही खोटं बोलता ना मॅडम.
हो मॅडम, मॅडम ऐका ना मॅडम, अशा सिच्युएशन मध्ये तुम्ही माणसाला शंभर किलोमीटर लांबचा प्रवास करायला सांगता, ती योग्य आहे का? हे हे योग्य आहे का? तुम्ही सांगा, हे योग्य आहे का?
मी काय म्हणतो मॅडम, तुम्ही सजेस्ट केलं का तुम्ही?
आमचे एम एस सर येणार आज.
हा, तुम्ही मी काय म्हणतो त- त्यांना सजेस्ट केलं का तुम्ही खाजगी रुग्णालयात न्या? कांता हॉस्पिटल जवळ होतं ना.
त्यांना विचारा ना, मॉर्निंगलाच पाठवलेलं मी.
कुठे पाठवलेलं मॉर्निंगला?
घेऊन आलेले ते ते तर उलट घरी घेऊन जात होते. मी बोलले की घरी नाही घेऊन जात.
असं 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 कोण घेऊन येणार का?
घरी नाही घेऊ
काय पण बोलता
अरे डायरेक्ट खोटं बोलतोय. अरे खोटे बोलतोय, शंभर टक्के बोलतो.
मॅडम, हे चुकीच्या वार्ता करतात तुम्ही, चुकी चुकीच्या गोष्टी बोलता तुम्ही.
तिला रेकॉर्डिंग करीत असेल तिला पण डायरेक्ट समोरच्या बोल.
करू दे रेकॉर्डिंग.
मॅडम, तुम्ही इथे येतील ना?
तुमचं नाव काय? तुमचं
डॉक्टर नागेंद्र प्रसाद.
हा डॉक्टर नागेंद्र प्रसाद पण ड्युटीवर होता का?
मी आहे ना एम एस सरांना.
ऐका ना, ऐका ना, डॉक्टर नागेंद्र प्रसाद हे ड्युटीवर होते का तेव्हा? हॅलो, डॉक्टर नागेंद्र प्रसाद आहेत, हे ड्युटीवर होते का तेव्हा?
On duty.
ड्युटीवर माझी ड्युटी होती ते.
मग तुम्ही इथे आले का?
मग मग हे- हे पेशंट सोबत कसे काय गेले?
मी काय म्हणतो ऐका ना, ऑन ड्युटी होते ते?
बोलवलं.
ऑन ड्युटी मी होती ना डॉक्टर म्हणाले.
हा, आणि हे नव्हते का जे तुम्ही पेशंट?
बोलवलेलं.
हा.
पण त्यांना बोलवलेलं आणि ते अँब्युलन्स सोबत गेलेले पूर्ण रस्त्यात.
मग तुम्ही मी काय म्हणतो जे मेन चार्ज, मी काय म्हणतो, तुमच्याकडे चार्ज होता ना, तुम्ही ऑन ड्युटी, तुमची डॉक्टर होते, तुम्ही एवढा क्रिटिकल विषय होता, तुम्ही पता-
तिकडे पेशंटला घेत पण नव्हते.
तिकडे
तिकडे पेशंटला घेत पण नव्हते.
तुम्ही फोन केला ना तिकडून.
अरे कौन वो खुद उसके मिस्टर ने मेरे को फोन किया था, वो सिलवासा में.
सिलवासा का वीडियो देखोगे तो परेशान हो जाओगे.
अरे क्या वीडियो देखोगे, क्या वीडियो देखने का?
जाके वहाँ पूछो वहाँ के लो, लो,
सिलवास में लेके जाने की जरूरत ही नहीं थी. सिलवास में लेके जाने की जरूरत ही नहीं थी.
फिर किधर जाने की?
इतना हॉस्पिटल है ना इधर.
है ना हॉस्पिटल.
इधर हॉस्पिटल नहीं है क्या?
हॉस्पिटल नहीं है.
आप सुनो,
कांता में भी.
अरे आपको पता है ना कि पेशेंट कितना सीरियस है, उस उतना दिमाग नहीं आपको है क्या?
ए थांब थांब, एक मिनिट थांब. उसके बॉडी में ब्लड कितना बचा था? उसके बॉडी में ब्लड कितना बचा था?
आप क्वेश्चन आंसर ऑन ड्यूटी.
अरे हा कसा आहे, हा काय बोलतोय माहितीये का मला? व्हिडिओचं बोलतोय. उसका जो मिस्टर है ना, वो रात को ब्लड के लिए इधर उधर घूम रहा था, पता है तुमको?
मैं दिला के गया.
क्या दिला के गया? कितने बजे तक थे तुम उधर?
आप जाके वीडियो पूछो.
कितने बजे तक थे?
आपण दुकटण या गावामध्ये आलेलो आहोत. अ, दुकटण गावामध्ये एक दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे. ज्या प्रीती जाधव होता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. त्या घटनेसंदर्भात आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. अ, नक्की घटना काय आहे ते आपण सविस्तर ह्यांच्याकडनंच जाणून घेऊया. काय बोलला, नक्की काय झालं होतं त्या दिवशी?
अ, त्या दिवशी आमच्या गावातील पूजा अ, राहुल जाधव ह्या आमच्या बुरणपाड्यातल्या गर्भवती महिला होत्या.
प्रीती.
प्रीती त्या सरकारी दवाखान्यामध्ये मनोरमध्ये गेल्या होत्या उपचारासाठी, डिलिव्हरीसाठी. तर गेल्यानंतर तिकडे अ, त्यांना डॉक्टरांनी वेल दिला होता. वेल दिल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं आता होईल डिलिव्हरी, थोड्या वेळात होईल डिलिव्हरी. आणि नंतर असं समजलं का त्यांच्या अ, गर्भामध्ये बाल असल्या त्याचे मानेला नाल गुललेले.
हं.
त्याच्यासाठी त्यांनी मग काय केलं, तिथे सोनोग्राफी करायला पाठवलं. सोनोग्राफी करून आल्यानंतर त्यांनी सरकारी दवाखान्यामध्ये आले. आल्यानंतर परत पुन्हा त्यांनी डॉक्टरनी बघितलं ते रिपोर्ट वगैरे, तर ते डॉक्टर काय बोलले का इथे नॉर्मल डिलिव्हरी होईल.
हं.
अ, थोड्या वेळाने नॉर्मल डिलिव्हरी झाली. नॉर्मल डिलिव्हरी झाली, परंतु अ, मुल बच्चू पण त्यांना झाला, मुलगा मुलगी झाली. अ, साधारण मुल मुलगीचं वजन पण चांगलं होतं, एकदम हेल्दी मुलगी होती. त्याला मुलीला भेट दिली आईसोबत आणि मुलीला बाजूला घेतलं, त्यांच्या सोयीन होती त्यांनी. आणि मग नंतर थोड्या वेळाने थोड्या वेळाने तिचं रक्तस्राव वाढायला लागलं. तर रक्तस्राव वाढल्यानंतर त्यांना डॉक्टरांनी सांगितलं का पुढच्या उपचारासाठी पुढे न्या असं. मग त्यांनी पुढच्या उपचारासाठी पुढे इकडे नेलं.
मग त्याच दिवशी नेलं का?
त्याच दिवशी डिलिव्हरी झाली आणि नंतर त्यांना थोड्या अर्धा एक तासात त्यांना पुढील उपचारासाठी पाठवलं. पुढील उपचारासाठी त्यांना डायरेक्ट जवळ इकडे कुठेच नाही, डायरेक्ट त्यांनी अ, सिल्वासा नमो हॉस्पिटल, तिकडे नवीन नमो हॉस्पिटल आहे, विनोबा भावे पहिला होता, आता ते नमो झालं आहे, तिकडे त्यांना दाखल केलं साठी रिफिल केलं.
हां.
परंतु अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर परत ते जो ॲम्ब्युलन्स होती ते ॲम्ब्युलन्समध्ये पुरेसा ऑक्सिजन नसल्यामुळे ते अर्ध्या रस्त्यावरनं परत ॲम्ब्युलन्स फिरली, मस्तानला आली. मस्तानवरनं परत ते ॲम्ब्युलन्स ऑक्सिजन लावून ते महिलाला लावल्यानंतर अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर ते बेशुद्ध अवस्थेत गेली. आणि बेशुद्ध अवस्थेत गेल्यानंतर त्या दवाखान्यात पोहोचल्यानंतर ती बेशुद्ध अवस्थेमध्ये डायरेक्ट व्हेंटिलेटरवर गेली. व्हेंटिलेटर गेल्यानंतर दिव रात्रभर ते व्हेंटिलेटरवर होते.
तिथे काहीतरी रक्त वगैरे चढवलं का?
रक्त तिकडे चढवलेलं आहे, ते नक्की दोन बॅग तिकडे चढवले आहेत, पण नक्की त्याच्या नवऱ्याला नक्की माहिती आहेत किती चढवले ते, माझ्या माहितीनुसार दोन चढवलेले आहेत.
ओके. हां.
तर सकाळी साधारणपणे आठ वाजता तिचं निधन झालं. आमची सहकारी टीम, आमच्या गावातले पाड्यातले आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत हेमंत जाधव, आपले संजय वगैरे, आम्ही सगळे पोरं आम्ही तिकडे गेलो.
तुम्ही प्रत्यक्ष डा- त्या ठिकाणी गेले होते?
तिकडे प्रत्यक्ष तिकडे गेलो. जेव्हा ती डेट झाल्यानंतर आम्हाला तिकडून फोन आला का आता तुम्ही हे पी वगैरे करणारे डेड बॉडी आणायसाठी तुम्ही या. ते दोघंच तिकडे होते, त्यांची आई होती ते मुलीची आणि नवरा आणि तिचा मुलाचा साला होता.
हां. हां.
तिकडे गेल्यानंतर आम्ही डॉक्टरांना वगैरे भेटलो, तर डॉक्टरांना वगैरे सांगितलं का अशी अशी केस झालेली आहे, मी माझी सरपंच आहे, सगळे आमचे मेंबर आहेत. तर त्यांनी सांगितलं सर बसा तुम्ही. मग बसायला सांगितलं आम्हाला. त्यांनी चौकली चौकशी आम्हाला विचारलं आम्ही त्याला कसं झालं काय नाही, तर ते बोलले का त्यांचं ब्लडिंग जास्त सुरू होतं, ब्लडिंगच्या अभावी तिचं निधन झालेलं आहे सर.
हां. मग ब्लडिंग सरकारी दवाखान्यापासूनच सुरू झालेलं?
हो, सरकारी दवाखान्यापासून सुरू झाला, त्याच्यामुळे त्यांनी पुढे पाठवलं.
खूपच
एकंदरीत बघता सरकारी दवाखान्यामध्ये सोयीसुविधा अपुऱ्या असतील किंवा आपल्या मनोरमध्ये चांगलं दवाखाना नाही आहे, त्यामुळे सुद्धा ही घटना घडली असेल.
बरोबर आहे, कारण मी आपल्या माध्यमातून मागे पण तुम्हाला बातमी लावली होती, कारण आपल्याकडची जी परिस्थिती आहे मनोर ग्रामीण रुग्णालयाची खूप वाईट, कारण आपला हा परिसर हा खूप मोठा आहे आणि हा परिसर मोठा असल्यामुळे आपले गोरगरीब सगळे आदिवासी बांधव असेल, इतर समाज बांधव असेल, त्या या सोयीसुविधा घेण्यासाठी ते त्या दवाखान्याचा वापर कर उपयोग घेतात, परंतु तिथे पाहिजेची सोयीसुविधा नाही आहे. अतिशय म्हणजे डॉक्टरची तिथे सोय नसते वेळेवर आणि असे प्रकार घडतच असतात.
पण बघायला गेलं तर जेव्हा सोनोग्राफीमध्ये सांगितलं होतं का बाळाच्या गळ्यामध्ये नाळ आहे, तर तेव्हाच आपण एकंदरीत डॉक्टर सांगतात, म्हणजे फॅमिलीला पहिला घेतात आणि सांगतात का असं असं आहे, तर आपण काय करायचं?
बरोबर, तेव्हा त्यांनी नक्कीच डॉक्टरनी त्यांना काही सजेस्ट नाही केला. तेव्हा जर तिचा सिजर केला असतं, कधी तिला पुढच्या दवाखान्याचं इथे सुविधा नाही तर एखादा प्रायव्हेट इथे पाठवलं असतं, तर त्यावेळेस त्यांनी काहीतरी केलं असतं ना शंभर टक्के. पण त्यांनी काही त्यांना सांगितलंच नाही डॉक्टरनी, त्यामुळे डॉक्टरच्या हलगर्जीपणा त्यांनी हेच गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत. तसं
ह्या घटनेबद्दल आमदार जे आपले विलास तरे आहेत त्यांनी स्वतः पाहणी केली, इथे पण आलेले आहेत, मग त्याबद्दल तुम्ही?
तरे साहेबांनी खूप जातीने लक्ष घातलेलं आहे. तरे साहेबांनी तिकडे आपल्याला दवाखान्यात पण गेले होते, तिथून प्रत्यक्ष घरी पण आले. घरी आल्यानंतर ते त्या दिवशी आम नेमकं बॉडी तिकडे होती, आम्ही पण तिकडे होतो. आणि काल तरे साहेबांनी मंत्रालयामध्ये जाऊन आरोग्यमंत्री प्रकाश सर आहेत त्यांना पण प्रत्यक्ष निवेदन दिलं आणि कारवाईची मागणी केली आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होईल. तसेच टामा सेंटर जे हॉस्पिटल आहे ते लवकरात लवकर सुरू होऊ द्या, कारण तिथे आपण ज्या सोयीसुविधा बघतो त्या सोयीसुविधा आज पुरेशा आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये नाही आहेत आणि खूप अशा आधी पण घटना घडलेल्या आहेत. उदाहरणार्थ माझे आत्याचा मुलगा ताराचंद किशन कोल्हेकर याचं पण फक्त उपचारासाठी गेला आणि डॉक्टरांनी त्यांना चांगलं गाईड नाही केला आणि अवघ्या एक दीड तासात त्याचा मृत्यू झाला. खूप त्याचं पण वाईट परिस्थिती झाली, कारण त्याचा संसार उघड्यावर पडला. संसार उघड्यावर पडला. आज अवधी त्याचं तेहतीस वय होतं आणि त्याचं निधन झालं. तेव्हापासून म्हणजे डॉ सरकारी दवाखान्याची अवस्था खूपच खराब आहे. म्हणजे ह्या कितीतरी असे प्राण लोकांचे, निष्पाप लोकांचे प्राण जातात.
जसं आमदार विलास तरे यांनी घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी पाहणी केली, तर असं आहे का तिथले जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा आमदार विलास तरे ते प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी गेलं तर कदाचित सोयीसुविधा नीट पण होऊ शकतात, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी पाहणी करावी नेहमी.
हो, तरे साहेबांनी नेहमी करावी, कारण तरे साहेब आता जातीने देखील लक्ष घालत आहेत, कारण ही अवस्था त्यांना पण माहिती आहे, कारण ह्या बोईसर विधानसभाचे ते आमदार साहेब आहेत आणि त्यांनी जातीने लक्ष घाललात, पण याच्यामध्ये स सतत आता जे पाठपुरावा केल्यानंतर येणाऱ्या जे रुग्ण आहेत त्यांना चांगल्या सुविधा भेटतील असे मी आशा करतो. आणि तरे साहेबांनी चांगला मुद्दा घेतला आहे, त्यांच्यासोबत आम्ही सगळेजण आहोत, कारण ही गोरगरीब लोकांना उप सरकारीसाठी जाऊन तिथे उपचार घेण्याची गरज आहे आणि तिथे सुविधा उपलब्ध होण्याची आवश्यकता आहे.
तुमच्या दुकठण गावामध्ये ही पहिल्यांदा?
हो, आमच्या डुकटण बोडणपाड्यामध्ये ही पहिल्यांदा घटना घडलेली. आमचा सगळा गाव दुःखात आहे खूप, म्हणजे असं. आणि अवघ्या त्या बाईचं पहिलीच फेरी होती आणि बावीस वय, आणि हे काय वय तिचं जाण्याचं नव्हतं. आणि येणारी जी ती मुलगीला जन्म दिला तिने आई जगच बघितला नाही, आईचं एक थेंब दूध पण नाही पिलं. आईचं दूध हे अमृतपेक्षा महत्त्वाचं असतं, परंतु आईचं एक दूध पण नाही पिलं, किती म्हणजे खूप वाईट गोष्ट घडली. त्याच्याबद्दल म्हणजे खूप ही ज्या घटने ज्यांनी ज्यांनी हे त्याच्यामध्ये हे केलं आहे, दुर्लक्ष केलं आहे डॉक्टरांनी थोडक्यात, याच्यावर दोषी आहेत ते असं माझं मला तरी वाटतं. तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
ज्या प्रीती जाधव होत्या त्या अवघ्या बावीस वर्षाच्या होत्या, त्यांची पहिलीच ही होती, म्हणजे त्यांच्या घरामध्ये पहिल्यांदाच पाळणा हलणार होता. आपल्या म्हणजे घरामध्ये अशी ही आनंदाची गोष्ट असली का म्हणजे सगळेजण आनंदी असतात आणि त्याच्यामध्येच हे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. एकंदरीत बघता डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच अशी घटना घडलेली आहे, त्याबद्दल काय बोलणार आहेत?
बरोबर आहे. नमस्कार. सर्वप्रथम माझं नाव हेमंत जाधव, मी या सदस्य आहे दुकटण ग्रामपंचायतमधला. सकाळी जेव्हा आम्हाला समजलं, मी साडेआठ वाजता घरी पोहोचलो, तेवढ्यात अ, प्रीती प्रीतीच्या मिस्टरांचा अ, भाऊजी त्यांचा मला प्रत्यक्षात फोन आला सव साडेआठ वाजता
सकाळी
सकाळी का असं असं झालं आहे तर तुम्ही या असं प्रत्यक्षात. तेव्हा आम्ही इकडनं आम्ही पूर्ण प प्रसाद भोईर माजी सरपंच आणि संजय वगैरे आम्ही पूर्ण आमची आम्ही इकडनं टीम निघाली. तेवढ्यात म्हणजे प्रत्यक्षात तिथे जी पोस्टमॉर्टम वगैरे जेव्हा झाला तेवढ्यात ते आमच्याशी डॉक्टरांशी असं बोलणं झालं का डॉक्टर असे बोलतात का जे ब्लडिंग चढवायचे ते ब्लडिंग इकडे जे प्रोसेस न होता तर डायरेक्ट इकडनं म्हणजे बाहेर आणि शरीरामध्ये सगळं पूर्ण बेसळलं.
हम्म. हां, बाहेर शरीरातून निघत होतं. हां,
आणि हे ही घटना अतिशय दुःखद झाली. आणि एक सांगायचं असं आहे का एकविसाव्या शतकामध्ये ह्या डिलिव्हरी होता हो होत्या वेळेस लेडीज ऑफ जाणं हे मोठे एक शॉकिंग किती आहे, म्हणजे ह्या गोष्टी व्हायला नाही पाहिजेत. एक हां, कारण की एकविसाव्या शतकामध्ये ह्या गोष्टी होणं शक्य नाही.
कारण आपल्याकडे आता सोयीसुविधा भरपूर आहेत.
असं म्हणजे आजकाल अनेक आपला जो बोलतात देश वरच्या लेवलला पातळीवर चालले आणि ह्या छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे छोटे नाही, हे दुःख एकदम मोठं झालेले आहे. पण हे डिलिव्हरी होत्या वेळेस मृत्यू झाले मोठ्या शॉकिंग ठीक आहे.
जे डॉक्टर आहेत त्यांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे का?
येस, आता खरोखर ते डॉक्टर लोक बोललेत का ते आमचे पी एम झाले ना ते डॉक्टर बोलले का जेव्हा डिलिव्हरी होता असल्या काहीतरी त्यांची कैची वगैरे कुठे झाले असेल, ब्लडिंग झाले असेल, ब्लडिंगमधून ते रक्तस्राव थांबत नव्हता अजिबात.
हां हां, थांबत नाही.
हां.
सरकारी दवाखान्यामध्ये ज्या प्रीती जाधव आहेत त्यांच्यासोबत ज्या सोयीन आहेत दुकटण गावाच्या, त्या स्वतः त्या ठिकाणी होत्या. मावशी, त्या ठिकाणी नक्की काय झालं?
ठिकाणी काय झालं, ती डिलिव्हरी झाली डिलिव्हरी झाली आणि बाल पण रस्त्याला आला आणि ती वर पण रस्त्याला आली, व्यवस्थित आली. माझ्या नजरेखाली मी बघितले. आणि ते लोकाही नंतर कैची मारले असेल, नंतर कैची मारले असेल ते तेव्हा ते शिर सापडले असेल, त्याची मुली ते रक्त तिचं अंगावरनं जायला लागले आणि ते रक्त दुसरं भरलं तरी पण ते अंगात तिच्या र राहिलं नाही, ते ते पण रक्त ते रस्त्यालाच जायला लागले.
मग जेव्हा बाळाच्या नाळ आहे असं सांगितलं, म्हणजे तुम्हाला अगोदर सांगितलं होतं का?
हो, सांगितलं होतं ना, पण म्हणजे ते ते लोकांना मी ते मॅडमला बोलली का काय तुमच्या पर्याय नाही सांगते, मावशी सांगते, ती सांगते रस्त्याला येईल बाल, तसं काय हे नाही सांगते मिळत, नाल आहे पण ते रस्त्याला येईल नाल.
हां. हां.
असं गुटलेलं होतं बालाचं, असं गुटलेलं होतं ते पण मी माझे नजरेखाल बघितले.
हां, हां.
बाल आल्यानंतर ते असं काढलं नाल तिने ना असं घेतले आणि तो बाल ते आईच्या हा पोटल्यावर ठेवले.
हां. जवळ दिलं.
मग ती खूप रडत होती मुलगी आणि तिथूनच्या उचलली नाल कातरले आणि ते मग याच्यात नेऊन ठेवले ते याच्यात.
हां. हां, मुलगी. हां. आणि मग तिथून तुम्हाला ॲम्ब्युलन्स दिली होती का?
ॲम्ब्युलन्स ती ही आपली सरकारी असते ती नाही ना दिली.
हां.
ते बोलायला लागले का तुम्ही लवकरात लवकर ॲम्ब्युलन्स आणा. मी बोलली ते मॅडमला का आमच्या जवळ काय हे नाही, सुविधा नाही, तुमचे डॉक्टर डॉक्टरच्या कॉन्टॅक्ट होता तर तुम्ही बोलवा ना ॲम्ब्युलन्स, काय प्रायव्हेट तरी पण बोलवा ना आम्हाला.
हां. हां.
आमचं बोलणं आणि तुमचं बोलणं फार हे आहे.
बरोबर आहे.
तर हा सांगते मावशी सांगते ॲम्ब्युलन्स बोलवले आता, म्हणजे प्रायव्हेट बोलवली ती ॲम्ब्युलन्स, आपली सरकारी ॲम्ब्युलन्स आहे ती तिकडे सांगते गेली, असे ते लोक बोलत होते.
हां.
तर तर ते हे रक्त नाही, रक्ताचे बेड आणणार, रक्त आणायला गेले पोरगा तर ते पण नाही भेटले. मग तिकडे परत ॲम्ब्युलन्स गेले तिकडे ह्याला न्यायचं होते.
ज्या दिवशी घटना घडली त्या तुम्ही त्या दिवशी तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये प्रत्यक्ष होते. नक्की काय झालं त्या दिवशी?
हो. आम्ही अ, रविवारी सकाळी साडेचारच्या दर साडेसहाच्या दरम्यान अ, नाही, सकाळी सकाळी
संध्याकाळी का?
सकाळी
हां.
अ, ग्रामीण रुग्णालयामध्ये पेशंट आम्ही भरती केला. त्यानंतर अ, तिथे चेकअप झाल्या आणि तिथल्या जे डॉक्टर होते त्यांनी आम्हाला सांगितलं की जी आजची म्हणजे तपासणी आहे ती तुम्ही शिंदे सरांकडून तपासून या असं.
हं.
आम्ही शिंदे सरांकडे गेले आणि सोनोग्राफीसाठी, आणि शिंदे सर आम्हाला बोलले की नॉर्मल पण होईल आणि सीझर पण होईल, असं काही घाबरायचं टेन्शन नाही सर.
हां, हां. सोनोग्राफीसाठी. हां. हां.
मग हा रिपोर्ट घेऊन अ, याच्यामध्ये सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टरला दाखवा.
सरकारीमध्ये. हां.
आम्ही तो रिपोर्ट घेऊन सरकारी दवा दवाखान्यामध्ये दाखवला, पण त्यांनी आम्हाला काही बोललंच नाही.
हां.
नंतर हा, आम्हाला काही सांगितलं नाही.
म्हणजे तो रिपोर्ट दाखवल्यानंतर तुम्हाला काहीच सांगितलं नाही? हां.
नंतर तीन चाळीसला नॉर्मल डिलिव्हरी झाली.
हां.
डिलिव्हरी झाल्यानंतर सर्व खुश होते आणि तिचा पती होता राहुल जाधव, त्याला ते नर्स आणि डॉक्टर वगैरे कॉंग्रॅच्युलेशन पण केलं आणि त्याच्या अर्ध्या पाऊण तासानंतर बोलले की तुमची केस सिरियस आहे.
हां. हां.
त्याच्या अगोदर जो अर्धा पाऊण तास होता त्याच्या लगत त्यांनी काय केलं काय माहिती नाही आम्हाला.
हां.
आणि आणि पाऊण तासानंतर आम्हाला बोलले ते की तुमची केस सिरियस आहे, तुम्हाला वलसाडला जावं लागेल.
हां. ओके. मग तेव्हा तुम्हाला ॲम्ब्युलन्स दिली का?
हो, ॲम्ब्युलन्स दिली, पण ती पण ॲम्ब्युलन्समधला जो बाटला होता, गॅसचा बाटला, तो पण अर्धवट होता.
हां. मग सरकारीची ॲम्ब्युलन्स होती का तुम्ही प्रायव्हेट केलेली?
वा आता त्यांनीच अरेंज करून दिलेली होती.
ते लोक दिली, ते लोक दिली, पण
त्यांनीच अरेंज करून दिली.
हां, ते आम्ही नाही एवढं विचारलं, पण त्यांनीच अरेंज करून दिली
सरकारी आपल्याला भेटली नाही ॲम्ब्युलन्स.
हां.
आणि ती ॲम्ब्युलन्स वाडा खडकून इथे गेली आणि गॅसचा बाटला संपला. मग तिथून परत रिटर्न आली.
मग तेव्हा पेशंटला कुठे उतरवलं? का
तिथे
नाही नाही पेशंट
पेशंटला घेऊनच आणलं?
गाड्यातच गाड्यातच.
हां,
मग गाडीमध्ये पेशंटची हालत कशी होती?
हालत तर खराबच होती, कारण ते बोलले होते ना का जाम सिरियस आहे. मग तिथून जो परत येण्याचा जो प्रवास होता तो जर कुठेतरी पुढे लागला असता तर पेश पेशंटचे चान्सेस चान्सेस वाढले असते.
पेशंट वाच वाचले असते. आणि जेव्हा सरकारी दवाखान्यातून जेव्हा हलवायचं पुढे होतं तेव्हा ॲम्ब्युलन्स लगेच भेटली का?
नाही, लगेच नाही, त्याच्या भरपूर टाईम झाला, दीड तास मग माझ्या मते तर झाला असेल.
नाही. दीड तास झाला.
कारण तीन चाळीस ते साडेपाचच्या नंतरच आम्हाला भेटलं ते.
नंतरच भेटली.
हो, आणि ते पण आम्हाला ब्लड आणायला पाठवलं तिथे शिंदे हॉस्पिटल आहे तिथे पाठवलं.
आणि
आणि आम्ही दोघे पण होते, मी आणि माझा साला म्हणजे राहुल जाधव. तर आम्हाला न विचारता त्यांनी ॲम्ब्युलन्स आणली आणि लगेच ते पेशंट भरती केलं त्याच्यामध्ये.
मग तिथे रक्त चढवलेलं का का नाही? सरकार नाही चढव.
तिथे नाही नाही चढवलं, कारण आम्ही रक्ताची बॅग आणायला आम्ही स्वतः गेलेलो. तिथे पण आम्हाला एकच रक्त भेट बॉटल भेटली, ती पण मी असं खिडकीतून दिली बस तेवढंच.
ओके.
आणि म्हणजे एवढ्या स्पीडने गेली, पण त्याच्यामध्ये जो बाटला संपलेला होता तो त्या ड्रायव्हरने चेक करायला पाहिजे होता.
एकंदरीत म्हणजे ॲम्ब्युलन्स जेव्हा निघाली तेव्हा त्यांनी ऑक्सिजनचा बाटला खाली आहे का काय आहे, किती आहे ते चेक नाही केलं.
हां, ते चेक चेक नाही केलं. हां,
आणि आता जे बच्चू आहे ते कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे?
ते आस्था हॉस्पिटल आहे तिथे आणि ते सुखरूप आहे, व्यवस्थित आहे.
हां. ओके. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.